नमस्कार, मी Shital Deshpande. संपूर्ण चराचर सृष्टीला नवचैतन्य बहाल करणारा 4 महिन्यांचा पाहुणा म्हणजे वर्षा ऋतू. या वर्षा ऋतूचे वेगवेगळे रंग दर्जेदार कवितांमधून आणि तुम्हाला आवडतील अशा गाण्यांमधून घेऊन येत आहोत आमच्या येता पाऊस पाहुणा या कार्यक्रमातनं. याच कार्यक्रमात सुप्रसिद्ध चित्रकार दीपक पाटील त्यांच्या मनातला पाऊस तुमच्या देखत तुमच्या समोर जलरंगांच्या माध्यमातनं साकार करणार आहेत. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी आयोजित पुलकट्टा या उपक्रमाअंतर्गत आमचा हा कार्यक्रम येत्या शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता रवींद्र नाट्य मंदिराच्या प्रांगणात नॅनो सभागृह इथे संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. तेव्हा साहित्य, संगीत आणि चित्र या तीनही कलांमधला पाऊस अनुभवण्यासाठी आवर्जून हजेरी लावा येत्या शुक्रवारी 25 जुलैला सायंकाळी 6 वाजता रवींद्र नाट्य मंदिराच्या प्रांगणात येता पाऊस पाहुणा. जरूर या.